कि ज्या वेळेस त्या ठिकाणी भगवान श्री नरसिंह काय प्रल्हादासाठी स्तंभातून प्रगट झाले आणि प्रगट झाल्यानंतर त्यांनी हिरण्य कश्यपूचा वध केला आणि हिरण्य कश्यपूचा वध केल्यानंतर बरोबर आहे ना का झोपले हो शालिकरा महाराज आजकाल अशी परिस्थिती झाली आपल्या सारखं तर कीर्तनच कोणाला ऐका वाटतं की नाही माहीत नाही बरं का तर आम्ही बिचारी सरळ सांगणारे तुम्हाला हसायची सवय लागली असेल तर आम्ही ते हसू शकत कारण एक परंपरेनं जे ऐकलं असेल तेच आम्ही तुम्हाला सांगतो जास्त हसू अहो आमच्या तिथं एक परभणी जिल्ह्यात कार्यक्रम होता माझं दुसऱ्या दिवशी कीर्तन आदल्या दिवशीचा महाराज काय ते असं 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 करे ते हे शर्त अशी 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 दस्ती त्याचं तुमच्या सगळ्याच परिचित असत ते काय ना घात ते तुम्हाला समजलं का नाव कशाला घेत असता बाबा काय असं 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 चालू आणि लोकांना झोपा कीर्तनातून झोपा आता झोपा पन्नास वेळा तर झोपाच झाला खरंच झोपतात काय झाले काय म्हणून म्हणलं की सांगायचा सा विषय आहे की कि कीर्तन हे आपण मनोरंजनासाठी ऐकायचं नाही आपल्या उद्धारासाठी ऐका आणि उद्धाराचं हे साधन आहे आणि ज्यावेळेस त्या हिरण्य त्या ठिकाणी काय झालं भगवान श्री नरसिंहाने त्याचा वध केला आणि वध केल्यानंतर भगवंताच ते नरसिंह रूप पाहून सर्व देव घाबरले आणि घाबरल्यानंतर सर्व देवता आता म्हणाले की भगवान श्री नरसिंहाचा एवढा क्रोध हा कोण कमी करणार तर त्यांनी गणपतीला सांगितलं म्हटलं गणपती महाराज आव तुम्ही जा आणि भगवंताला प्रार्थना करा त्यांनी पाहलं गेले जवळ आणि गेल्यानंतर ते म्हणाले देवतांनो मी देवाचा क्रोध कमी कर करू शकत नाही कारण माझ जे तोंड आहे ते हत्तीच आहे आणि नरसिंह यांचं तोंड कसं आहे सिंहाचं तोंड आहे मी त्यांच्या समोर जाऊ शकत नाही मग पुढे त्या ठिकाणी लक्ष्मीला केलं अहो म्हटले लक्ष्मी माता जर घरची बायको जर गेली तर बुवाचा राग शांत होऊ शकतो हे का नाही असं त्या ठिकाणी त्यांनी विचार केला देवतांनी आता मोठ्या मोठ्याचा राग शांत झालेला आहे तुम्ही पाहिलं ना घरात अनुभवलं का नाही कधी कळलं का तुम्हाला बाहेर किती त्या ठिकाणी आवाज करू द्याव घरात गेल्यानंतर शांत आहे तस देवतांना वाटलं की लक्ष्मी जर समोर गेली तर त्या ठिकाणी भगवंताचा क्रोध शांत तिला पाहल्यानंतर लक्ष्मी माता गेली दुरूनच पाहिलं म्हटले बाबा हे आपल्यावरच काम नाही आणि मग त्या ठिकाणी सर्व देवतांनी प्रल्हादाला सांगितलं प्रल्हाद अरे तूच त्या ठिकाणी भगवंताचा क्रोध शांत करू शकतोस मी तुम्हाला सात्विक मागणी सांगत आहे आणि सांगितल्यानंतर प्रल्हाद भगवंताच्या जवळ गेले आणि देवाला सांगतात देवा कि माझ्यामुळे तुम्हाला किती त्रास घ्यावा लागला काय घ्यावं लागलं अनेक स्तुती भागवतामध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि स्तुती केल्यानंतर आता भगवंताने प्रल्हादाला आपल्या मांडीवर बसवलं आणि विदारुणी दैत्य प्रेम पाना पाजीला काय की त्याला भगवंत आपल्या जिभेने चाटत आहे प्रल्हादाला त्याच्यावरती प्रेम करत आहेत आणि मग भगवंत प्रसन्न झाले क्रोध शांत झाला आणि मग म्हणतात प्रल्हादा अरे आता काहीतरी माग प्रल्हाद म्हणतात देवा माग हे म्हणणं सोडून तुम्ही काही सांगा म्हटले कारण का तू मला काही मागत नाहीस प्रल्हाद म्हणतात देवा अरे जर मी भक्तीच्या बदल्यामध्ये जर तुला काही मागायला गेलो तर माझ्यामध्ये आणि मजदुरामध्ये काही फरक होईल का होईल का प्रल्हाद म्हणतात मय अगर